या चेअरमननी केली बँकेची लूट. दिलीप खाडे. यशवंत बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी येत्या 24 डिसेंबर रोजी मतदान होणार असून या बँकेच्या निवडणुकीसाठी दुरंगी लढत सुरू आहे. दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. गणेशवाडी येथे झालेल्या श्री राजर्षी शाहू संस्थापक पॅनलच्या जाहीर सभेला सभासदांनी मोठी गर्दी केली होती. सत्तारूढ पॅनेलने बँक लुटण्याचे काम केलं आहे, असे संचालक व पॅनेलचे उमेदवार दिलीप खाडे यांनी गणेशवाडी येथील जाहीर प्रचार सभेत सांगितले. यावेळी बोलताना खाडे म्हणाले,
ते शिपाई लोटायला लागलेलं असते तवर येऊन बसल्यात का पेपरात त्यानं पेपर आणून दिला की ह्यांनी काय वाचायचं, वार्ता वाचायची. वार्ता वाचून झाली, शिपाई लुटून झाली की सांगतात त्याला नाश्ता. तो नाश्ता आणला, तो ड्रायव्हर होते, गाडी घ्यायची की सुटलीत फिरायला. अरे काय चाललंय? काही बँक कशासाठी आहे? बँकेची कॅश आणण्यासाठी गाडी आहे, बँकेचे अधिकारी आहेत यांच्यासाठी आहे. किती खर्च पडला बघा, डिझेल किती झालं ते साहेब, किती डिझेल झालं सांगा जरा गाडीचं. आम्ही इतकी वर्षे 10 वर्षे आम्ही काढली. ते चेअरमन साहेब आमच्याबरोबर होते. आम्ही चेअरमन फोटानं काढून मिटिंग चालवली आहे. यांच्यासारखं बदाम हे घ्या, पाण्याची बाटली, आम्ही साधं आहे ते पाणी पण आम्ही 10 वर्षे काढली. ह्यांना दुसरं काय सुचत नाही, उठायचं निघाले बघा फिरायला. कारभार तो नोकर भरती केली. नोकर भरती काय केली तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. प्रत्येकानं दोन दोन भरली, कुणी काय घेतलं कुणी काय ते काय माहीत नाही आम्हाला. पण कसं आहे, आम्ही नोकर भरती करताना सगळी नियमात बसून केली, जाहिरात दिली, त्यांची परीक्षा घेतली, योग्य ह्याच्याकडं करून घेऊन त्यांना प्रोबेशन पिरियड आम्ही जवळजवळ 1 वर्षाचा दिला. 1 वर्षानंतर त्या पोरांनी कमी पगारात राबवली आणि 1 वर्षानंतर त्यांना आम्ही जशी लागली तशी घेऊन त्यांना आम्ही परमनंट केलं. हिने काय केलं, निवडणूक आली म्हणल्यावर सगळी भरली आणि 15 मला वाटतं महिन्या का 2 महिन्याच्या आतच त्यांनी परमनंट ऑर्डर दिल्या. त्यांना काही कुठला कामाचा हे नाही काय नाही, डायरेक्ट एखाद्याला जर मॅनेजरचीच हे दिली, पोस्ट दिली. एकाला शिपायाचा क्लार्क केला, एका एका एक एक अशी नोकर भरले त्याला वाचायचीच नाही अजून काय चालले काय नाही, कॅम्प्युटरही लांबच राहिला. हे आता बँकेच्या गाडीला 2 ड्रायव्हर आहे, एक सकाळचा एक संध्याकाळचा. तर ही अशी लूट चालली, ही लूट थांबवाय तुम्ही आम्ही कष्टाच्या पैशातनं बँक उभा केली आहे आणि नुसतं फोटो लावल्याचं संस्थापकाचा फोटो लावून चालत नाही. शंकरराव साहेबांनी कितीतरी कष्टातनं बँक उभा केली, तुमच्या आमच्या भागातली जुनी जाणती लोकं घेऊन त्यांच्याबरोबर काम करून ही बँक उभा केली. आणि आता हे नुसतं फोटो लावून हे संस्थापकाला फोटो, हे संस्थापकाला ह्याचा नुसतं हे दिखावा आहे. तुम्ही बँकेत जनरल सभेला अमर पाटील साहेबांनी संस्थापकाच्या घरातल्या महिला बोलू दिलं नाही.
हे खाली बस, तू बोलायचं नाही. अरे काय सगळ्यांची संस्था आहे, ज्याला हे सोसत त्यानं सहकारात किंवा ह्याच्यात येऊ नये. ही सगळ्या एक दिवस आहे, सभासदांचा एकच दिवस असतोय. एक दिवशी त्यांनी काही प्रश्न विचारावं, शंका कुशंका का असेल ते त्यांनी विचारावं आणि ते बॉडीनं त्यांनी हे करावे. तुमच्या आमच्या गावात जनरल होत्या का असं कधी काय कोण करणार? ह्या जनरलला यांची अरेरावी जोरात चालली आणि कुणाला काय बोलली ना. हे इथून परत आणि परत बँकेत गेलं तर तुला तुम्हा आम्हाने बँकेत जायचं काय कामच नाही. मग बाहेरून दिवस बघायचं आणि जायचं. आणि सांगतात बँकेत आता आम्ही हे केलं, 3 शाखा काढल्या. 3 शाखा कुठं काढल्या आता? अहो एका कर्मचाऱ्यानं म्हशी बिशी केल्या आणि बायका पोरं घेऊन बिद्रीला राहायला गेला. कारण येऊन जाऊन परवडणार का ते त्याला? कामगारांचा असा जीव जायला एका जायचं म्हणलं तरी सांगा इथनं 40 किलोमीटर 50 किलोमीटर जायला लागतंय, 100 किलोमीटर सकाळी जायचं कवा, त्याने यायचं कवा. बायका पोरं परपंच सोडून जायला पाहिली. इथं ठेवी एवढं जमल्या, तिथं ठेवीचा काय उपयोग आहे त्या बँकेसाठी? फायदे ते तोट्यातच जायला लागले. साधी आम्ही BC centre चालू केली होती, एक कॅम्प्युटर एक पिगमीवाला पोरगं ते काम करत होतं. पगार त्याला किती होता? 2000 1000 पगारावर काम चाललेलं होतं. कारण जवळच्या जवळ लोकांना तिथल्या तिथं पैसे मिळावे, कुठे याही नको म्हणून सांगरूळमध्ये एक आम्ही केलं, त्यानंतर खुपिऱ्यात केलं, सिंगणापूरमध्ये आम्ही पहिले चाललं. हिनी पहिलं आल्यावर ते बंद केलं आणि बँकेचा खरेदी विक्री संघ चालू केला. कॅम्प्युटर घे कुठं काय तसं गुंडून ठेवलं. हिनी मग परत शाखाचा प्रस्ताव अमुक तमुक असं करून नुसतं खरेदी विक्री, प्रत्येक गोष्ट नुसती खरेदी करायची. शाखाची जागा घेतल्या हिनी, जागा एक एक 3 जागा घेतल्या, त्याच्या 2 जागा पाण्यात बुडतेल्या. शाहूपुरीत पाणी येतंय, कळ्यात पाणी येतंय. ते ATM तेल पाणी साहेब तुम्हाला माहीत तरी होतं का ATM येणार आहे ते? ATM खरेदी करून आणलेलं माहीत नाही. आणि ह्या साहेबांनी आम्हानी सभेत 300 रुपयाच्या खुर्चीचा हिशेब विचारता, 300चा. आणि ह्या ती किती 20 लाखाचं ATM आणलं सुद्धा माहीत नाही संचालक मंडळाला. ह्यांच्या मनात येणे आणलं आणि बसवलं, ते लागलं पवायला. तुम्हाला फोटो सुद्धा आमच्याकडे आहे, एवढं पाणी होतं त्या कळे शाखेत, तिथं शाखा घेतली हिनी. आणि जिथं पूर्वी शाखा होती त्याला भाडं होतं 1500 रुपये. अशी बँकेची लुबाडणूक चालली आहे. तेव्हा तुम्ही विचार करा आणि आमच्या पॅनलच्या मागं राहावं आणि अंगठ्या चिन्हावर शिक्का मारून आम्हाला प्रचंड मताने विजय करावं.
यावेळी माजी चेअरमन Prakash Desai, TL Patil, Amar Patil, Vishwas Patil यांनी आपल्या मनोगतात बँकेच्या कारभारावर टीका केली. या प्रचारसभेला पॅनेलचे सर्व उमेदवार, विविध संस्थेचे पदाधिकारी तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन कृष्णात कामतसह श्रीकांत पाटील, kolhapur.